नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Premas Rang Yave या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आलेली आहे आणि अमृता आणि रोहित माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे तुम्हा दोघांचं लोकमत फिल्मीमध्ये आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा सगळ्यात आधी.
येस, तुम्हाला पण सगळ्यांना.
तुलाही. <chuckles>
बरं, आज इथे सगळं दिसतंय आपल्याला. संक्रांत म्हटलं की लाडू, पतंग हे सगळं खास असतंच. म्हणून आज एक कॉम्पिटिशन आपण ठेवली आहे. ते म्हणजे आता खरं तर मुलांना पतंग उडवायची खूप सवय असते, त्यांना माहिती असतात, त्यांची एक गँग असते. पण मला इथे आल्यावर नवीनच कळलंय की काही मुलींनाही कन्नी छान बांधता येते. सो अमृता त्यातली एक आहे. तुम्हा दोघांमध्ये कॉम्पिटिशन रंगणार आहे की पतंगची कन्नी तुम्हाला बांधायची आहे. सो ती बांधण्याच्या आधी मला तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत की आधी कधी पतंगाची कन्नी बांधली होती का?
खूप वेळा, खूप पतंग उडवलेत आयुष्यात.
खूप वेळा? काय बोलते?
<laughs> हो, म्हणजे लहानपणी आम्ही सगळेच भावंड आणि सुट्ट्यांमध्ये हा कार्यक्रम असायचा. घरी हा घोटीव पेपर आणून पतंग बनवून त्याला ती शेपूट बिपूट किती लांब, मग तुझीच लांब माझी छोटी, आणि इतकं सगळं करून मज्जा. हा म्हणजे ही काडी आणण्यापासून सगळं स्ट्रगल करायचो आणि मग मांजा आणायचा, मग तो बांधायचा, मग कोणाचा मस्त बांधला गेलाय, कोणाचा उंच उडतोय, इथपर्यंत ती कॉम्पिटिशन, ते काटाकाटीपर्यंत सध्या मजा केली.
डिटेलमध्ये माहिती आहे म्हणजे तुला. रोहित, तुझ्या बाबतीत काय नेमकं? मला तुझ्या बाबतीत ऐकायचं.
पहिली गोष्ट म्हणजे ते आपण जो दोर बांधतो त्याला कन्नी म्हणतात हे मला आत्ता कळलंय. आणि त्याच्यानंतर आत्ता जी बोलली की काय काटाकाटी, म्हणजे कापल्यानंतर जो शब्द बोलतो आपण काटाकाटी, तोही शब्द मला आत्ता कळलाय. त्यामुळे तुला कळलंच असेल की मी कन्नी कधीच बांधली नसेल आणि पतंगही तेवढा उडवला नसेल.
पण एकदाही कधी अशी तुमची गँग नाही, बॉईज गँग किंवा पतंग उडवायची सगळ्यांची इच्छा असते किंवा काही जणांचं एक गँग असते की आपण बडोदा वगैरे साईडला जाऊन छान पतंग उडवू, ती मजा घेऊ. तर तुमचा असं कधी प्लॅन नाही झाला मुला मुलांचा?
नाही नाही, आमची म्हणजे माझा जो मित्रपरिवार आहे किंवा माझे फ्रेंड सर्कल आहे, तर आमचं असं होतं की सुट्टी म्हटलं की आमचा एकच खेळ ठरला आहे, तो म्हणजे क्रिकेट बास. मग सुट्टी आज आज मकर संक्रांत आहे, चला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत क्रिकेट, बास, हा एक खेळ ठरला. आणि माझ्या मते मला असं वाटतं की क्रिकेट सगळेच जण खेळतात, पण पतंग उडवणे किंवा बाकीचे आपले जे खेळ आहेत त्याच्यात पण खूप मजा येते. पण एक असतं ना, एक आपण म्हणजे आपण एका मुलावरती जास्त प्रेम किंवा किंवा आपल्या एका खेळावरती आपलं जास्त प्रेम असतं, तसं तो एक खेळ आहे क्रिकेट, त्याच्यावरती खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे सुट्टी पडली की क्रिकेट, एवढंच.
बरं, आता आपण बघूया जरा की कोणाला कन्नी छान बांधता येते आणि प्रयत्नही करू शकतो आपण. सो कॉम्पिटिशनला स्टार्ट करूया. चलो, माझ्या मते बघूया आता कुठली पतंग निवडायची, काय तुमची चॉईस आहे, तुम्हाला कुठल्या कलरचं कुठला हे हवंय ते सगळं तुम्ही ठरवा आणि आपण स्टार्ट करूया.
कुठून आणि कसं बांधायचं हे प्लीज अमृता तू मला सांग.
हे घे.
अमृताने एकदा एकदा त्याला गाईड कर, मग माझ्या मते तो नंतर करेल.
हे असं क्रॉस आपल्याला आधी गाठ मारायची
ओके.
इथे आणि इथे, म्हणजे तो बॅलन्स.
सेम.
हां,
तेही काहीतरी बोटावर मोजून असं करतात असं बऱ्याच.
इथे जेवढा डिस्टन्स असतो, आता ही शेपटीचा डिस्टन्स सोडून आपण तो मेंटेन करून इथे केली तरी चालते.
हं.
ओके.
म्हणजे आणि मग हा सेंटर बॅलन्ससाठी सोपा जाईल.
बॅलन्स कर.
येस, सेम.
तूच कर, म्हणजे काय चुकलं तर परत माझ्यावरती नको.
अरे द्यायची मजा आहे, ढील द्यायला जास्त मजा येते.
अच्छा. अमृता पक्की पतंग खेळलेली आहे, मला तिच्यावरनं कळते. तिला सगळ्या शेपटीपासनं ती किती लांब असावी, कमी असावी, सगळंच माहिती आहे तिला.
हो खरंच.
हा म्हणजे खूप छान उडतो जेव्हा शेपटी लांब असते ना, तेव्हा त्याला असं त्यालाही मजा येते उडताना असं वाटतं. <laughs>
हा हां, मजा येते. म्हणजे मी पतंग असे उडवताना खूप बघितलं आणि ते ते बघायला मला आवडतं. म्हणजे अरे वा, अरे वा, किती भारी जाते उंच, कमाल वाटतं ते.
पण तीही एक ट्रिक असते का अमृता, कसा तो उडवायचा? प्रत्येकालाही तो उडवायला जमत नाही किंवा प्रत्येकाला तो खेळवायला जमत नाही, त्याची काही ट्रिक असते?
हो अगदीच. म्हणजे एकतर हे नीट पकडता आलं पाहिजे.
ओके.
म्हणजे हे जर टाईट पकडलं किंवा ते ओढता ओढता पडलं तर तुमचा पतंग पण गेला.
अच्छा.
हे जर नीट नाही पकडलं ना, ढील नीट नाही दिली ना, ही अशी ढील देतात, अशी ढील नीट नाही दिली तर मग तो अडकतो. आणि हा हातात घेऊन असा छान मस्त डोक्याला असा अर्धा थोडासा असा शेप त्याचा थोडा असा त्याला देऊन मग एकाने पकडून तो पळायचा असतो थोडासा पुढे नेऊन आणि मग असा वर उंच उडवायचा. आणि मग ते उडवल्यानंतर मांजा पकडून तो होल्ड करून आपण त्याला ढील द्यायची असते, म्हणजे मग तो उंच उडतो.
बापरे.
वाटतं एवढं सोपं नाहीये ना.
मला तर वाटतंय की पतंग कसं उडवावे हे तू क्लासेस सुरू कर अमृता, खरंच.
ठीक आहे.
यूट्यूब क्लासेस वगैरे. आपण जरा कन्नी.
बरं, कन्नी बांधण्याकडे वळूया आता, बघूया आता.
चांगली इन्फॉर्मेशन दिली सरांना.
हो, चांगली इन्फॉर्मेशन दिली खरंच.
नाही नाही, खरं, अरे मी चांगलंच बोललो तुला, मी कुठे काय विद्यार्थी असतो माहिती आहे ना की आपल्या बाजूला एक हुशार विद्यार्थी आलाय आणि आपण अभ्यास केलेला नसतो. हुशार विद्यार्थी बाजूला आपण अभ्यास करतो, तशी परिस्थिती झालेली आहे माझी.
ओके.
त्यामुळे मी आता पूर्ण कॉपी करणार आहे.
बरं.
त्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगतो, याच्यावर तुम्ही ठरवू शकता मला किती मार्क्स द्यायचे आणि कोण जिंकलं हे ठरवू शकता तुम्ही.
तरी किती वर्षांनी हातात घेतली असेल अमृता?
तरी बापरे, 5वी 6वी नंतर आत्ता.
बापरे.
बापरे.
हो.
तरी बऱ्यापैकी तिला सगळं माहिती आहे तरीही.
ते पाण्यात पडलं की पोहायला शिकतो तसं.
प्लीज तुम्ही दाखवू शकता.
<laughs> चालते, पण अशी पण चालते, काही प्रॉब्लेम नाहीये. हे बघ, हे बघ.
हे परफेक्ट झालंय. हा, आता हवेमुळे थोडंसं होतंय, बट हे
पण हा बॅलन्स परफेक्ट झालाय.
पण तुला अमृता कोणी शिकवलं की तू आता म्हणाली भावंड भावंड एकत्र जमायचं तेव्हा, पण पहिल्यांदा जेव्हा अर्थात बांधली असेल किंवा तुम्ही सगळे एकत्र असाल तेव्हा अशी फजिती तर झाली असेल ना की एकाची धड बांधलीच गेली नाहीये, कोणाचं काही झालंय, तर कोणाकडनं शिकलीस खरं तर?
अगदीच. मग माझी आई, माझा मामा.
आई पण?
हो, आई, आई, मामा, मामा जास्त.
अरे वा.
आजीकडे जेव्हा जायचो सुट्ट्यांमध्ये तेव्हा हे सगळे कार्यक्रम करायचो.
हे पतंग नाहीये.
थांब थांब, ते वाऱ्याने होतंय असं. हे बघ, हे बघ, आता माप घे. हे बघ, हे माप आणि हे माप सारखं पाहिजे, ते तुझं आहे. Not bad.
Not bad, not bad. पहिल्यांदा बांधूनही छान बनलीस.
Thank you.
<chuckles>
खूप छान अशी मी कन्नी बांधलेली आहे पहिल्यांदा बांधून. आणि मी यावर्षी नक्कीच मकर संक्रांतीला पतंग उडवीन, क्रिकेट खेळायला जाणार नाही. <laughs> कारण मला खूप भारी वाटलं हे असं म्हणजे, कारण मी पहिल्यांदा हां नवीन काहीतरी शिकलो मी म्हणजे.
एक्झॅक्टली. म्हणजे आपल्याला अंदाज नसतो ना, लोक म्हणतात की पतंग घेतली, एक दोरा बांधला आणि उडवली पतंग, असं असतं.
आणि हा म्हणजे मला आत्तापर्यंत तेच वाटायचं की पतंग उडवायचं म्हणजे काय, बाजारात जायचं, पतंग घ्यायची, तो मांजा घ्यायचा, पतंगाला बांधायचा, तो माणूस जाणार पळत पळत.
पण
मूवीमध्ये बघितलेलं आहे आपण पतंग उडवायचे सीन, लहान मुलगा पतंग उडवत जातो, धावत धावत जातो, मग ते पतंग उडतं आणि मग एक आणि ते ढील दे दे रे दे दे रे भैया फेमस गाणं, तेवढंच.
त्या स्टेपमुळे तेवढंच करायचं असं वाटतं आपल्याला, पण त्याच्या
हां, तेवढंच आपलं हे. मी हेही ऐकलं होतं की तो मांजा खूपच शार्प असतो, त्यामुळे ते करताना आपली बोटंसुद्धा कट वगैरे होतात.
येस, मला एकच शेअर करायची गोष्ट, पतंग उडवणं आता आपल्याकडे प्रथा झाली आहे, पण या सगळ्यामध्ये खूप पक्षी मरतात, कारण त्यांना माहीत नसतं ना पतंग काय, माणूस का ह्यातलं काहीच कळत नसतं त्यांना. पण कुठल्या तरी तारांवरती किंवा झाडावरती जे असे अर्धवट लटकलेले पतंग असतात नंतर दुसऱ्या दिवशी, तर त्यात खूप जणांचे पाय अडकतात, खूप जण तिथेच तडफडून मरतात. सो हे दृश्य जरा सॅड करणार आहे मला, कारण मला या गोष्टी थोड्या, मी भावूक होते या गोष्टींनी. तर असं मी खेळणार नाही असं नका नाही म्हणणार मी पतंग, पण याची थोडीशी काळजी घ्या, किंवा मग असं काही दिसलं तर ते किमान जबाबदार नागरिक म्हणून ते आपण काढून टाकूयात किंवा आपण काहीतरी मदत करूयात त्यांची, असं एक छोटासा संदेश माझ्याकडे.
बरं, आता ह्याच्या पुढे आपल्याला जर पतंग उडवायची आहे तर ह्याचा पुढचा अजून भाग आपला बाकी आहे, सो तो जरा कंटिन्यू करूया आता.
पूर्वी सगळीकडे आपण डिंक वापरायचो पूर्वी, तर ब्लू बॉटलमध्ये यायचा तो. तो नसेल तर अडून बसायचा नाही. म्हणजे घरच्यांचं असं असायचं, आजोबा वगैरे, भात लाव, भात पण चिकट असतो. ह्या सगळ्या 90 बॉर्न मुलांच्या <laughs> गोष्टी आहेत.
किंवा ते हेही आठवते मला, म्हणजे आपण गव्हाची पेस्ट करतो तेही लावून पतंग बनवतात.
हो.
आता नॉर्मली आपण ज्या गावी, माझं बालपण गावात गेल्यामुळे गणपतीला गावात म्हणजे कोकणात गणपती खूपच मोठ्या पद्धतीने सेलिब्रेट करतो. मग तेव्हा जर गोंद नसेल किंवा फेविकॉल काही नसेल तर मग अरे कशाला गोंद वगैरे, कुठे राहत बाजारात जायचं एवढं लांब, ते काय गव्हाचं पीठ आहे ते ताप गरम करा आणि त्याची पेस्ट करून पताके वगैरे लावताना किंवा पूजा वगैरे असेल तर ते ऑलमोस्ट सगळीकडे ते वापरलं जातं. विशेषतः जेव्हा एखाद्या घरात लग्न असतं तेव्हा म्हणजे मी तुम्हाला बोललो गव्हाची चिक्की, म्हणजे आमच्याकडे चिक्की बोलतात त्याला, तर ती वापरली जाते पताके वगैरे चिटकवायला. आणि ती पताके आणि गोटी कागद, माझ्यामधून पताकेसुद्धा ते गोटी कागद असतात, त्यामुळे ती सोयीस्कर पडते आणि ती आपल्या घरी आपण लगेच संपली तर लगेच बनवताही येते. त्यामुळे ते मला माहिती आहे.
उडवायची पतंग
येस, आता डील कोण देणार आणि पतंग उडवणार कोण?
आता ते तुमच्या दोघांमध्येच करायचंय तुम्हाला, कोण पतंग
डील देते.
माझ्यामते मला असं वाटतं की तू पतंग उडव, मी ते पतंग फक्त वरती सोडतो.
म्हणजे तो 5 फुटावरच जाईल रे, तुझा किमान वर जाईल.
<laughs> चालेल, चल आपण बघूया.
ट्राय करूया, ट्राय करूया आपण. पहिला प्रयत्न आहे, जरा ट्राय करून बघूया. अमृता प्रो आहे, आम्ही दोघंही नौखे आहोत, जरा बघूया.
अच्छा तूही
मीही नौखी आहे, मला माहित नाही, म्हणजे कॅमेरामॅनला सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे त्याने आधीच बऱ्याच गोष्टी सांगून ठेवलेल्या. गो.
अरे
बरं, मी हे पकडू शकते आणि मग तुम्ही दोघं तिथे करू शकता, असं करूया. चल बेटा.
ठीक आहे, आपण प्रयत्न केलाय.
VFX मध्ये दाखवा. <laughs> उडला.
वगैरे, पण प्रयत्न छान होता. आणि अर्थात बऱ्याच ज्या गोष्टी लागतात, हवा लागते, उंच जाऊन उडवावा लागतो, तशा इथे काही गोष्टी नाहीत, पण आम्ही प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी कन्नी छान बांधली गेली आहे, पतंग छान सगळा रेडी होता आणि दोघांची इच्छाशक्ती खूप होती, पण <laughs>
नाही, उंचावर ना वारं, उंचावर वारं जास्त असतं आणि वाऱ्याने मदत होते, तो अजून वर झाला. इतकं सिम्पल लॉजिक.
येस, मला मजा आली आहे आणि बऱ्याच गोष्टी नव्याने कळल्या आहेत अमृताकडनं मला आणि रोहितलाही. सो thank you Amruta, एकतर बऱ्याच गोष्टी तू सांगितल्यास आणि तुमचे बरेच किस्से शेअर केले त्यासाठी. सो इथे छान तिळगुळ आहेत आणि आपण या इंटरव्ह्यूचा शेवट गोड करूया. <laughs> सो प्लीज तुम्ही घेऊ शकता हे तिळगुळ. गोड खायचंय की नाही तुमच्या?
मी एक भरपूर खाते, मी खाणार. तिळगुळ घे गोड बोल.
Thank you. आणि हे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि माझ्याकडनं हे तुलाही तिळगुळ घे, गोड गोड बोल. आणि आपल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना आमच्याकडून आणि Premas Rang Yaveच्या पूर्ण टीमकडून हा तिळगुळाचा लाडू, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.